मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक बातमी खूप व्हायरल होत आहे की दोन हजार तेवीस चार दोन हजार बावीसपर्यंत बावीस तेवीस चोवीसला जे फॉर्म भरलेले आहेत ते विद्यार्थ्यांचे फॉर्म कॅन्सल होणार आहेत डबल फॉर्मवाल्यांचे. तर मित्रांनो, ही बातमी कितपर्यंत सत्य आहे काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा, तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये आता डबल फॉर्म भरपूर विद्यार्थ्यांनी आधार कार्ड मिस करून कोणी कसे भरलेले आहेत, कोणी कसे भरलेले आहेत. ठीक आहे, ही एक न्यूज खूप व्हायरल होत आहे की डबल फॉर्मवाले कॅन्सल होणार आहे, कॅन्सल होणार आहे. मित्रांनो, तसं काही अजूनपर्यंत शासन शासनाची ऑफिशियल माहिती काही जी आर वगैरे काही आलेलं नाही. परंतु बघा मित्रांनो, जे डबल फॉर्म भरलेले आहेत त्यांना तर आहेच मित्रांनो, त्यांना ते कॅन्सल करतीलच मित्रांनो, कारण की आधार कार्ड बघा मित्रांनो, आधार कार्ड त्यांनी कंपल्सरी केलेले आहे. ठीक आहे, तुमचं जे आधार कार्ड आहे तुम्ही किती पण चालाकी करा मित्रांनो, तुमचं पण ते आधार कार्ड जे आहे तुमचं, ठीक आहे, हे आधार कार्ड तुम्ही चेंज नाही करू शकत. त्याच्यामुळे आता पुढे बघा काय होतं काय नाही, तर शासन यावर काय माहिती देतं काय नाही, तशी मी तुम्हाला माहिती देत राहील. आणि भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे, त्यांना एक चान्स द्यावा, शेवटची संधी त्यांना द्यावी अशी भरपूर विद्यार्थ्यांची मागणी होत आहे मोठ्या प्रमाणावर. आमदार खासदार यांना निवेदने, मुख्यमंत्री साहेबांना निवेदने, भरपूर विद्यार्थी निवेदने देत आहे की तुम्ही डबल फॉर्म, आणि जे भरपूर विद्यार्थी आता चिरगटलेले आहे की डबल फॉर्म भरलेले, आणि भरपूर विद्यार्थ्यांनी सिंगल सिंगल फॉर्म भरलेले पाच घटकात वेगवेगळ्या ठिकाणी. आणि असे काही विद्यार्थी की त्यांनी काही चुकून सन काही थोडंफार हे करून सन मागे पुढे काही फेरबदल करून सन डबल डबल फॉर्म भरलेला आहे. परंतु मित्रांनो, त्यांना तर खतराच आहे डबल फॉर्मवाल्यांना. आता भरपूर विद्यार्थी असे म्हणतात की मागच्या भरतीमध्ये आम्ही पंधरा पंधरा फॉर्म भरले, दहा दहा फॉर्म भरले, तेव्हा काही झालं नाही आणि आता काय होणार आहे. भरपूर विद्यार्थी असे आहेत. परंतु मित्रांनो बघा, यावर्षी नवीन नि-, नियम आहेत, नवीन सर्व काही आहे, त्यामुळे बघा डबल फॉर्मवाल्यांना शंभर टक्के त्यांना खतरा आहे म्हणजे आहे. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन येत, येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भरपूर विद्यार्थ्यांना आता डबल फॉर्ममध्ये शंका वाटत आहे की काय होईल, होणार आहे काय नाही. तर मित्रांनो, तुम्ही आता भरले गेले तर आता काही टेन्शन घेऊ नका, जे होईल ते होईल, पण तुम्ही आता फक्त अभ्यासाकडे सातत्य करा. ग्राउंड आणि अभ्यास हे दोन गोष्टीकडे तुम्ही सातत्य ठेवा. ठीक आहे, ग्राउंडच्या तारखा तुम्हाला जून नंतरच समजणार आहे काय आहे काय नाही.
तर आता लोकसभा विधानसभा निवडणुका आहेत. तर मित्रांनो जशी माहिती येत असते सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. आणि वयवाढ हा मुद्दा पण खूप गाजत आहे, तर त्यांना शक्यता आहे मित्रांनो शेवटची संधी भेटणार आहे असे, ठीक आहे. तर शासनाचा काही ऑफिशियल जी आर अजून आलेला नाही, जशी माहिती येईल तशी मी तुम्हाला सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करेल, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.